पाठीमागे पाठीमागे हा हा
नेता या मागं. दिसत नाही तुम्ही.
जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आता सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी उडालेली आहे. अशाच वेळेस महाराष्ट्रामध्ये नवीन शक्ती जी या निवडणुकीला आजमावणार होती संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून, परंतु जरांगे पाटलांनी काही कारणास्तव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जरी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आदेश दिला असला तरी पण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खांद्याला खांदा लावून ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये काम मराठा आरक्षणासाठी केलेलं आहे, अशा लोकांनी उमेदवारी कायम ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्येच रॉकी बंगाळे या मोहोळ विधानसभेकरता उभे आहेत. कालच त्यांनी संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली, जरांगे पाटलांचा आशीर्वाद त्यांनी घेतलेला आहे. अशाच वेळी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील मराठा समाज असेल, बौद्ध बांधव असतील, त्याचबरोबर मुस्लिम समाज असेल आणि शेतकरी असेल, या सर्वांनी मिळून आता खऱ्या अर्थानं ज्या रॉकी बंगाळेंनी मराठा समाजाच्या पाठीशी आंदोलनाच्या माध्यमातून उभा राहण्याचा निर्णय ज्या वेळेस विधानसभेला जरांगे पाटील उमेदवार देतील का नाही हे सुद्धा माहित नव्हतं, त्यावेळेसच त्यांनी पासून मराठा समाजासाठी काम करत होते आणि आज त्यांनी त्यांची उमेदवारी कायम ठेवलेली असताना मराठा समाज बांधवांनी, सर्व समाज बांधवांनी त्यांच्या पाठीशी उभा राहण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. मोहोळमध्ये परिवर्तन करणं गरजेचं आहे, नवीन चेहऱ्याला संधी मिळणं गरजेचं आहे की जो चेहरा स्वतःच्या हिमतीवरती काम करेल, कोणाच्याही रिमोटवरती काम करणार नाही, याची सुद्धा काळजी या विधानसभा मतदार क्षेत्रातील सर्व मतदारांनी घेणं गरजेचं आहे. आणि मला वाटतंय रिमोटवर न चालणारा रॉकी बंगाळे हा या मोहोळ विधानसभेला आमदार मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून येणाऱ्या वीस तारखेला रॉकी बंगाळे यांच्या पाठीशी ऊस असलेला शेतकरी असं त्यांचं चिन्ह आहे, त्या चिन्हाला या मोहोळ विधानसभा मतदार क्षेत्रातील सर्व जनता भरभरून मतदान करेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि रॉकी बंगाळे यांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
ज्या आनंददादा काशीदनं जे आमचे मोठे बंधू, आमचे गुरु आहेत, ज्यांच्यामुळं मनोजदादा जरांगे पाटील हे जे संघर्ष योद्धे आहेत, जे अख्ख्या भारताला त्यांची दखल घ्यावी लागली, त्यांच्यापर्यंत मी पोहोचू शकलो. माझं कार्य दोन हजार सतरा पासून मी केलेले आंदोलन, मोर्चे, आंतरवाली सराटीत झालेला हल्ला, त्याच्यानंतर मी केलेलं आंदोलन आणि सगळ्यांनी सोलापूर जिल्ह्याचं उपोषण माझ्या हातनं सोडवलं गेले, सगळ्या केलेल्या गोष्टीची दखल दादांनी मनोजदादापर्यंत पोहोचवली. त्याच्यामुळे मी दादांच्या एवढा जवळ जाऊन पोहोचलो. दोन चार दिवसाखाली काय झालं, जे विरोधक होते त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. त्यांनी कोण म्हणणार मला ह्यांचा पाठिंबा, मला आंतरवाली सराटीतून पाठिंबा आहे, मला मराठा समाजांचा पाठिंबा आहे, हे कोणी काय बडबडत होतं. जेव्हा ह्या गोष्टी मी वरपर्यंत कानावर घातल्या तेव्हा मला बोलवलं, मी गेलो आणि दादांनी मला बोलवून आशीर्वाद दिला, आता मोहोळ तू जिंकून यायचं, तू हरणार नाही, तू जिंकणार आहे, तू जिंकून यायचं म्हणून मला आशीर्वाद दिला. आणि मी या विरोधकांना सांगितलं, जे तुम्ही दोन चार दिवस मराठा समाज बांधवांची जी तुम्ही दिशाभूल करत होता की मला पाठिंबा आहे, मला पाठिंबा, तर बंधूनो मला तुमच्या प्रेसच्या सगळ्या माध्यमातून त्यांना सांगायचं आव्हान आहे की जसं मी त्यांना भेटून आलो, जसं मला तिथून प्रेम मिळालं, जसं मला तिथून आशीर्वाद मिळाला मोहोळ मतदारसंघासाठी, तसं त्यांनी आशीर्वाद घेऊन यावा. मी माझी उमेदवारी मागे घेईन त्यांना जर आशीर्वाद मिळाला. हे तिथं जाऊ बी शकत नाही, तिथं पोहोचू बी शकत नाही. त्यांना माहिती आहे कार्य कुणाचं आहे, कोण राबलंय, कोण पडलंय. तर ही कार्य असंच माझं वाया झालं नाही. मला आज अश्रू कोसळले माझ्या आनंददादामुळं. आनंददादा हे माझे गुरु आहेत. आज त्यांनी सगळं सोडून आज माझ्यासाठी एक प्रचार म्हणा किंवा सर्वांचा ज्या लोकांनी या अफवा केल्या ते दूर करण्यासाठी सगळ्यांना सांगण्यासाठी की दादांचा आशीर्वाद रॉकी बंगाळेला आहे आणि आपल्यासाठी लढणारा या विधानसभेमध्ये टेबल सुद्धा फुटेल आपल्या आवाजाने, असल्या मोठ्या आवाजाने लढणारा आणि मराठा समाजाचं आरक्षण ओबीसी मधूनच मिळाव या गोष्टीसाठी लढणारा हा रॉकी बंगाळे. मला माझं स्वतःचं कौतुक करावं असं वाटतं. ज्या आनंददादा काशीदला अख्खा सोलापूर जिल्हा भेटायला जातोय, ते आनंददादा काशीद आज माझ्यासाठी इथं उतरून मैदानात एक बाईट देतात. दादा, ही तुमच्यासाठी खूप साधी बाईट आहे. तुम्ही रोज पत्रकार बंधू तुमच्या घरी आहेत, सकाळी नऊला तुमच्या दारात असतात, तुमचे तुमचे बाईट घेतल्याशिवाय पार्टीतल्या पत्रकार म्हणजे पुढे जात नाही, तेवढं तुम्हाला मानतेच पत्रकार सुद्धा. पण आज तुम्ही इथं माझ्यासाठी यावं आणि आजच ऑफिसचं ओपनिंग केलं, ऑफिसच्या ओपनिंगचे जरा तुम्ही फोटो बघा, या ऑफिसच्या ओपनिंग दिवशी आज तुम्ही यावं आणि मला आशीर्वाद द्यावं, हे मी कधीही विसरणार नाही. परत एकदा मराठा समाजातील सर्व बांधवांना सांगतो, एक लहान भाऊ म्हणून, तुमचा मुलगा म्हणून, की मला आशीर्वाद द्या. हा योद्धा खूप मोठा लढणार आहे, फक्त तुम्ही मला आशीर्वाद द्या. मला तिथून आशीर्वाद मिळाला, तुमचा आशीर्वाद बी मला मिळणं गरजेचं आहे. आपण ज्या वेळेस तेवीस तारखेला अख्खा महाराष्ट्र टीव्हीला मोहोळ विधानसभेचा निकाल बघेल, त्यावेळेस हा जरांगे दादा मावळा शेतकरी चिन्ह घेऊन भरघोस विजयानं जिंकल्याशिवाय राहणार नाही, असं मी तुम्हाला शब्द देतो.